इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेते, ही दुसरी वाटी. याला मध्ये आपण असं होल करून घेऊया. आता मी याच्यात अर्धी वाटी दही ॲड करते, दोन टेबलस्पून साखर, चवीनुसार मीठ. आता आपण याला मिक्स करून घेऊया. इथे मी हलकंसं पाणी ॲड करते, थोडं तेल, व्यवस्थित मळून घेते परत. आता आपण ह्या पिठाच्या गोळ्याला एक तासासाठी झाकून ठेवणार आहोत. इथे आपण नानचं पीठ बघतो. आता पीठ मळून घेतोय, गोळे बनवून घेऊया. सेम आपण चपातीला जसं बनवतो तसेच बनवायचं. आता याला आपण ओव्हल शेपमध्ये लाटून घ्यायचं आहे. पहिले असेच सरळ लाटायचं आहे. अंड्याचा शेप जसा असतो ना तसा लाटून घ्यायचा आहे. झालं आपलं ओव्हल शेप. तर आपण याच्यावरती काळे तीळ टाकून घेऊया आणि थोडी कोथिंबीर. याला आपण परत लाटून घेणार आहोत. आता याला आपण उलटवूया आणि उलट्या बाजूने पाणी लावून घ्यायचं. उलट्या साईडने मी याला पाणी लावून घेते. आता आपण याला तव्यावरती टाकूयात. पाणी लावलेली बाजू तव्यावरती टाकायची आहे. तुम्हाला याच्यावरती बुडबुडे दिसतात. आता थोडेसे अजून बॉल बुडबुडे यायला पाहिजे नानवरती. इथे दिसतंय, बघता आपली नान रेडी आहे. आता आपण याला काढून तूप लावून घ्यायचं आहे. वरतून तूप लावायचं मस्त.
तर ही आपली नानची रेसिपी, नान बनवलं आणि भाजी आहे पनीरची. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.